रंग खेळून होईपर्यंत दुपारचे तीन वाजले होते. ईशा आणि मैत्रिणी जायला निघाल्या. आईने मला आवाज दिला आणि सांगितले की ती दीदीला घेऊन डॉक्टरकडे जाते आहे. मग आई आणि दीदी गेल्यावर ईशा काही वेळ अजून थांबू म्हणाली. तशा इतर मैत्रिणीही थांबल्या. अजून अर्धा तास खेळून झाल्यावर मग मात्र सगळ्याजणी थकलेल्या होत्या, तेव्हा मात्र सगळ्यांनी घरी जाणे पसंत केले. मी आत आले. जिजू त्यांच्या रूममध्ये आंघोळीला गेले होते. मी माझ्या रूममध्ये आले. एकांतामुळे जिजूंचा स्पर्श मला अजूनच वेड लावू लागला. मी तशीच बाथरूममध्ये शिरले. अंगावरचे कपडे उतरवले. माझे स्तन चांगलेच टगरले होते. स्तनाग्रही टसरून वर आले होते. जणू काही अर्ध्या कलिंगडावर कोणीतरी एक छोटासा मनुका उभा ठेवला आहे असेच भासत होते माझे स्तन आणि स्तनाग्र. मी अंगाला साबण लावून चोळू लागले. पण स्तनाला साबण लावताना मला जिजूंच्या हस्तस्पर्शाची आठवण राहून राहून होत होती. माझी अंघोळ उरकली तशी मी अंगाभोवती टॉवेल गुंडाळून बाहेर आले. आरशासमोर उभी राहून माझेच सौंदर्य न्याहाळू लागले. रोजच्यापेक्षा आज खूपशी वेगळी भासत होते मीच मला. गालावरची लाली आज जरा जास्तच चढली होती. ओठांवरचा ओलावाही आज ओठ चमकवत होता. नेहमी दिसणारी छाती आज टॉवेलमध्येही मावेनाशी झाल्याचे मला भासले. मांसामध्ये होणाऱ्या गुदगुल्या पायांना स्थिर ठेवत नव्हत्या. अचानक जिजूंचा आवाज आला, आशू आहेस का? जरा मला टॉवेल दे ना. तुझ्या दीदीने सांगून पण बाथरूममध्ये ठेवला नाहीये, प्लीज. जिजूंचा आवाज आला तशी एकदम मी भानावर आले आणि त्यांच्या रूममध्ये गेले. अंगावर तसाच टॉवेल लपेटला होता, पण त्याची मला फिकीर नव्हती. तिथेच बेडवर ठेवलेला त्याचा टॉवेल घेतला आणि त्यांच्या बाथरूमच्या दरवाजावर नॉक केले. तसा त्यांनी बाथरूमचा दरवाजा किलकिला उघडला आणि माझ्या हातातला टॉवेल ओढला. पण माझ्या हातातला टॉवेल ओढताना त्याच्या बरोबर असलेले माझ्या अंगावरचे टॉवेलचे टोकही त्याने ओढले. त्यामुळे मी फक्त खोचलेला टॉवेल सर्रकन माझ्या अंगावरून त्यांच्या टॉवेलबरोबरच त्यांच्या हातात गेला. मी पूर्ण नागवी झाले. त्यांच्या हातात दोन टॉवेल आल्याने त्यांनी एक टॉवेल बाहेर द्यायला हात काढला आणि त्यांच्या लक्षात आले मी नागवीच उभी आहे बाहेर. त्यांनी पटकन दरवाजा उघडला आणि त्यांना पाहताच मला धक्का बसला. मी पटकन त्यांच्या हातातला टॉवेल ओढला आणि माझ्या अंगाभोवती लपेटला आणि माझ्या रूमकडे जायला वळले. तोच जिजूंनी मागून येऊन मला मिठी मारली. आशू, राग नको माणूस, पण खरेच मला राहावत नाहीये आता, त्यांनी मला सांगितले. तेही केवळ टॉवेल गुंडाळूनच बाहेर आले होते. मीही काहीशी त्यांच्यासारख्याच मानसिक अवस्थेत होते. त्यामुळे मी त्यांना विरोध केला त्यात काही दम नव्हता. आज मलाही माझ्या योनीला पुरुषी अस्त्राची गरज वाटत होती. त्यामुळे मी लटकेच त्यांची मिठी सोडवली. तसे त्यांनी एकदम माझ्या हाताला धरून मला गरकन फिरवले. मी उलटी झाले. त्यांच्याकडे तोंड करून मी उभी राहिले. आशू, माझ्या हातांचा जेव्हा तुला स्पर्श झाला तेव्हा तुला कसे वाटले ग?
पण खरे सांगू, माझ्या मनात काहीच नव्हते. जेव्हा तुझ्या स्तनाचा माझ्या छातीला, माझ्या हाताला स्पर्श झाला तेव्हाच मला तुझ्याविषयी आकर्षण वाटायला लागले बघ, त्यांनी प्रामाणिकपणे मला सांगितले. जीजू, खरे तर मलाही तुमचा तो स्पर्श आवडला होता. पण आपल्यातले नाते खूपच नाजूक आहे. चुकून जर आपण दोघे पाय घसरलो तर हे नाते कायमचे दुरावू शकते याची जाणीव ठेवूनच मी काही दर्शवले नाही. मी त्यांच्याशी प्रामाणिकपणे मनातल्या गोष्टी बोलू लागले. तुला काय वाटते आशू? मला या गोष्टीची कल्पना नाही. पण काय करू ग? मनात दावलेली इच्छा तुझ्या स्पर्शाने पुन्हा एकदा बाहेर आली. जर मी तुझ्याकडे स्त्रीसुख मागितले तर ते मलाही योग्य वाटणार नाही. ते बोलत होते. त्यांच्या मनाचा चांगुलपणा मला जाणवत होता त्यांच्या शब्दातून. पण माझा माझ्यावरचा ताबा आना सुटत होता. त्यातही घरात दोघेच होतो. जीजू, एक सांगू, तुम्हाला हवे असेल तर मी ते सुख देईन, पण एक वचन हवे आहे, मी त्यांना म्हणाले. कसले वचन? त्यांनी मला विचारले. आपल्यात जे काही घडेल ते कुणालाही कधीही कळणार नाही आणि ते केवळ एकाच वेळेसाठी असेल. मी त्यांना अटी सांगितल्या.